नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आता हा पक्षी बॅच नंबर चव्वेचाळीसमधला आपल्याकडे एक अडीचशे पक्षी शिल्लक आहे. आज सव्वीसावा दिवस आहे मित्रांनो यांचा आणि यांचं संपूर्ण लसीकरण झालं आहे मित्रांनो. तर याच्यातला अडीचशे पक्षी गेला आहे, तो परभणीला गेला मित्रांनो, घेऊन गेले. त्यांना आवड होती, छंद होता, परभणीहून येऊन घेऊन गेले ते रेल्वेने. आणि याच्यातला अडीचशे पक्षी शिल्लक आहे. तर संपूर्ण मादी आहे मित्रांनो ही. अडीचशेपैकी एक तीस चाळीस नर आहे याच्यामध्ये, बाकीचे संपूर्ण मादी आहे मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीची मादी पाहू शकता तुम्ही. आज सव्वीसावा दिवस आहे आणि याचं वजन एक दोनशे तीनशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. पहा, जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर आपली विक्री चालू आहे, जरूर जरूर संपर्क करा मित्रांनो. ह्या कावेरी कोंबड्या अंड्यासाठी एकदम खास आहेत आणि मांसासाठी सुद्धा एकदम चविष्ट आहेत मित्रांनो. म्हणजे याचा दुहेरी उपयोग होतो अंडी आणि मांसासाठी. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल, कोणी जर इच्छुक असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा मित्रांनो. आणि येताना कॅरेट घेऊन या, म्हणजे प्रवासामध्ये मर होत नाही. तर याच्या आधीची एक बॅच आहे मित्रांनो, आपल्याकडं तीनशे ऐंशी पक्षी शिल्लक आहे. तो अर्धा किलोचा पक्षी आहे, पाचशे सहाशे ग्रॅमच्या आसपास पक्षी आहे. तो पण व्हिडिओ आपण सकाळी यूट्यूबला अपलोड केला आहे. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा आणि येताना कॅरेट घेऊन या. तर हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरजवंताला याचा फायदा होईल आणि त्याच्यापर्यंत पोहोचेल व्हिडिओ. तर जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, जा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, जर कोणाला इच्छुक असेल तर कृपया संपर्क करा. माल एकदम टॉप क्वालिटीचा आहे आपल्याकडे कावेरीचा, एकदम फ्रेश आणि टॉप क्वाल टॉप क्वालिटीचा माल आहे. तर पहा, कोणी जर इच्छुक असेल तर संपर्क करा मित्रांनो. त्याचे संपूर्ण डोस झालेले आहेत लसीकरणाचे, सात, चौदा आणि एकवीस दिवसाचे. धन्यवाद.